नमस्कार.
नमस्कार.
अ, आज आपण पिंगाणे गावामध्ये आहोत आणि पिंगाणे गावातील शेतकरी आहेत ज्या ही जी मिरची आहे शार्कन व्हरायटी आहे आणि याला आत्ता जो पाऊस गेल्या पावसामध्ये जो पाऊस झाला अ, मागच्या दहा दिवसापूर्वीचा आणि कंटिन्यू पाऊस होतो आहे, तर त्याच्यानंतर प्लॉटमध्ये जी ट्रीटमेंट झाली किंवा बाहेरचे जे शेड्यूल झाले तर त्या शेड्यूलनंतर जो प्लॉटमध्ये बदल आहे झाडावर मिरची असतानाचा तो अ, बघताना हेवा वाटला की व्हिडिओ व्हिडिओ करायला पाहिजे.
हो. हो. हं.
तर शेतकऱ्यांची फार्मरची परमिशन त्यांनी दिली की व्हिडिओ घेऊ शकतो साहेब आपण, असं मलाही चांगलं वाटतं आहे.
हो.
तर सर्वात पहिले तुमचं नाव सांगा.
आनंद शरद पाटील, राहणार पिंगाणा,
शहाद्याजवळ गाव आहे, बरोबर?
अ, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
हां, म- मोठे बंधू प्रदीपभाई, हं?
हं. लहान लहान एक प्रदेश.
प्रदीप लहान आहेत, प्रदीप पाटील. तर अ, आज तुम्ही बघू शकता प्लॉटमध्ये अ, याला आपण जे आता करंट शेड्यूल दिलं होतं याच्यामध्ये आपण तीन औषधांचा प्रयोग केला होता.
हं. हो.
फ्लावर फास्ट, बरोबर, ॲसिपेट आणि इंडेक्स आणि क्लोरोपायरिफॉस, सॉरी पोलीस,
हं. या. इंडेक्स रो पोलीस रोगार आणि ते इंडेक्स.
हां, हे तिघं दिले होते आपण, इंडेक्स दिले होते आणि फ्लावर फास्ट सोबत होता.
हो.
तर त्याच्याने तुम्ही बघू शकता झाडावर मिरचीचं वजन असताना आज अ, पूर्ण लाल प्लॉट झालेला आहे. टोटल मिरची जर बघितली तर इकडं ही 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 करा, ही वर करा. हां, आज तुम्ही बघितलं तर पूर्ण मिरची लाल झालेली आहे. हिरवी मिरचीची पण संख्या तेवढीच आहे. बघू शकता तुम्ही मिरची, मिरचीची संख्या पूर्ण प्लॉटवर मिरची शे शेंड्यापर्यंत मिरची आहे ॲक्च्युली. तर आपण याला वॉटर सोल्युबल जे आपण कॅन वापरतोय हे ॲक्च्युली हिंदभूमीचे नाही आहेत कॅन, हे थर्ड पार्टी आपण गेल्या तीन चार वर्षामध्ये जे वापरतोय वॉटर सोल्युबल याचे रिझल्ट इन्स्टंट रिझल्ट आहेत, बरोबर.
हो. हं.
तर सुरुवातीपासून आपण तेच वापरतोय, वॉटर सोल्युबलची बॅग वगैरे आपण वापरलेली नाही, बरोबर ना.
हो.
तर याच्यामध्ये आत्ताच्या ज्या ग्रेड आम्ही बदलल्या, म्हणजे पहिले आम्ही बारा एकसष्ट द्यायचो, झिरो बावन्न चौतीस द्यायचो आणि चोपन्न द्यायचो, जे आपलं अहमदनगरचं यू एस ॲग्रो कंपनीचं प्रोडक्ट आहे ते, बरोबर ना.
हं. हो. हो.
येलो कलरचे ड्रम आहेत आपले. तर काय वाटतं तुम्हाला की त्या ड्रममधून जे आपण आता आपण रिझल्ट घेतोय, साईजसाठी रिझल्ट घेतोय, मागे आपण ती थेरी वापरली की बावन्न चौतीस आणि चोपन्न आपण एकत्र दिलं, अं, म्हणजे मिरची हिरवी झाल्यानंतर आपण तो शेवटच्या टप्प्यातला जो होता तो दिला, तर त्याच्या तुम्ही बघाल त्याच्यामध्ये अं, त्याचा रिझल्ट खूप चांगला मिळाला आहे आणि कॉस्टमध्ये पण कमी आहेत, बरोबर ना.
हो. हो. हो.
आज हेच ड्रम नाशिक जिल्ह्यामध्ये पण वापरले जातात आणि ते अनुषंगाने मी जे त्यांचे आहेत मॅन्युफॅक्चरर सर त्यांना भेटलो होतो, त्यांची माझी भेट झाली, त्यांनी मला हे सजेस्ट केलं होतं की तुम्ही आपले वॉटर सोल्युबल ड्रम वापरा आणि याची रिझल्ट तुम्हाला ट्रिमर्स मिळेल, कारण ते द्राक्ष बागेला पण तिकडे वापरतात, टोमॅटोमध्ये वापरले जातात.
हं. हो. हं.
तर आज आपण नंदुरबार जिल्ह्यामध्ये शहाद्यामध्ये गेल्या चार वर्षापासून सिलेक्टेड फार्मरला फॅक्टरीतून डायरेक्ट आपण द्यायची व्यवस्था करतो. तर काय सांगाल, त्याचे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
रिझल्ट तर चांगले आहेत, बरोबर.
आणि हिंदभूमीचा पण तुम्ही बघितलं की बुवा आपल्याला आता या अवस्थेत, पावसाच्या अवस्थेमध्ये जो प्लॉट झालेला आहे, मध्ये मध्ये आपण ज्या रेमेडीज केल्या, काही गोष्टी आपण ॲडिशनल फवारल्या आणि आपलं प्रोडक्ट याच्यानी बॅकअप चांगला बसला.
रिझल्ट हो. हं. हो.
आज परत पुन्हा जो प्लॉट आहे, पोझिशन आहे प्लॉटची, ती रिॲक्टिवेट झाल्यासारखी दिसते.
हो.
म्हणजे हा तोडा जसाही प्लॉट खाली होईल, ही जी संख्या आहे मिरच्यांची, तर ही संख्या हा प्लॉट खाली झाल्यानंतर परत पुन्हा तेवढाच बॅकअप झाडाला लगेच शंभर टक्के येऊ शकतो. तर खुश आहात का?
मग खुश आहे.
खुश आहेत ना?
हो, खुश.
का तुम्हाला जबरदस्ती व्हिडिओ समोर आणलाय?
नाही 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 हे डोळ्यासमोर आहे. <laughs>
<laughs> चालेल, धन्यवाद धन्यवाद.
हो, नमस्कार.